चक्रीय चौकोनाचे प्रमेय. त्याच्यासाठी अगोदर चक्रीय चौकोन काय असतो हे बघावं लागेल. काय असतो तर ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू जर वर्तुळावर असतील तर त्या चौकोनाला म्हणजे ए बी सी डी या चौकोनाला काय म्हणतात? चक्रीय चौकोन असं म्हणतात. त्याला म्हणतात चक्रीय चौकोन. ओके, पुढे आता त्याचं प्रमेय काय? प्रमेय काय बघा, चक्रीय चौकोनाचे प्रमेय. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे कसे असतात? पूरक कोन असतात. चक्रीय चौकोनाचे चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन ए आणि सी किंवा बी आणि डी, समोरासमोरील कोनांच्या मापांची बेरीज म्हणजे ए अधिक सी ह्या दोघांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी असते. म्हणजेच ते एकमेकांचे कसले कोन असतात? पूरक कोन असतात. तशाच पद्धतीने कोन डी आणि कोन बी ह्या दोघांची जरी बेरीज केली, समोरासमोरची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. म्हणजेच ते कोणते कोन असतात? कोणते कोन कोन असतात? ते पूरक कोन असतात. एकमेकांचे ते पूरक कोन असतात. कधी कधी आहे ना तुम्हाला फक्त एवढंच देतात, हा लक्षात घ्या. काय देतात तुम्हाला? फक्त सिद्ध करा, सिद्ध करा. काय सिद्ध करा? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात. आणि इथून खालचं पक्ष, साध्य, सिद्धता, आकृती सगळ्याच्या सगळं तुम्हाला करायचंय. फक्त एकच वाक्य दिलेलं असेल एवढंच. आणि कधी कधी तुम्हाला असं कृती कृतीवरती आधारित प्रश्न विचारला जाईल, म्हणजे जसं दिलंय पुस्तकात छापले तसंच तुम्हाला छापून दिलं जाईल. पण जर छापून नाही चालत आणि तुम्हाला हे विचारलं तर मग काय करायचं? त्यासाठी सगळं पाठ पाहिजे तुमचं. आकृती, वर्तुळ काढायचे, आतमध्ये नावं टाकायची एबीसीडी. ओके, पक्षामध्ये काय लिहिणार आहे की चौरस, हा चौरस एबीसीडी हा काय आहे तुमचा चक्रीय आहे. काय सिद्ध करायचंय की समोरासमोरील कोन, समोरासमोरील कोन, समोरासमोरील कोन एकशे ऐंशी मापाचे असतात. मग काय लिहिणार तुम्ही? ए अधिक सी, इथे लिहू शकतो आपण ए अधिक सी बरोबर एकशे ऐंशी किंवा बी अधिक डी बरोबर एकशे ऐंशी, हे आपल्याला सिद्ध करायचे. ठीक आहे, हे मी इथून सगळं तुम्हाला लिहायला सांगणार आहे न बघता. ठीक आहे, हे काहीच नाही, रिकाम्या जागा वगैरे काहीच नाही देणार मी, सगळं तुमचं तुम्हाला करायचं. ओके, पक्षामध्ये लिहिलं, हा काय तुमचा एबीसीडी हा चक्रीय आहे. समोरासमोरील बाजू कोण डी आणि बी किंवा ए आणि सी कसे आहेत तुमचे एकशे ऐंशी अंशाचे आहेत. चला तर मग आता सिद्ध करूयात आपण त्याला. पहिलं बघा, या ठिकाणी एडीसी एडीसी हा एबीसी मध्ये आंतरलिखित झालेला कोन आहे. हा जो कोन आहे ना तो एबीसी मध्ये आंतरलिखित झालेला कोन आहे. मग ह्या कोनाचं माप एबीसीच्या किती असतं? निम्मा असतं. ऐ तुमच्यासाठी चाललंय.
एडीसी चं माप एबीसी च्या कसं असतं? निम्म असतं. मग इथं लिहूयात आपण एडीसी चे माप निम्मे आहे कोणाच्या? माप कंस, कोणता कंस? खालचा, येस, एबीसी, एबीसी च्या ते निम्म आहे, एबीसी च्या ते निम्म आहे. कोणाचं माप? एडीसी चं माप एबीसी च्या कंस आहे, कंस हा, हा कंस आहे, ह्या कंसाच्या मापाच्या निम्म. तशाच पद्धतीने टिंबटिंब हा आंतरलिखित कोन असून काय, हा कोणता कोन, कोण आहे, कोणता कोन आहे? कोन ए बी सी हा आंतरलिखित कोन असून त्याने एडीसी आंतरखंडित केला आहे. ठीक आहे, मग तसंच या ठिकाणी सेपरेट घेऊ आपण आकृती किंवा पलीकडे टाकूयात. या आकृती मग पलीकडे टाकतोय. ओके, इथपर्यंत झालं, इथपर्यंत समजले? इथपर्यंत हा काय तुमचा एडीसी बरोबर एक छेद दोन माप कंस, कोणता कंस? ए बी आणि सी. तशाच पद्धतीने टिंबटिंब हा कोन कोणता आहे? आंतरलिखित कोन ए बी सी, कोन ए बी सी. इथपर्यंत आपण आलोय. ओके, चला पुढे जाऊयात आता. आता तो जो एबीसी आहे ना, एबीसी जो आहे तिकडे आकृती आहे, कोन एबीसी हा जो आहे ए बी सी हा जो कोन आहे तो एडीसी च्या कसा असणार आहे? निम्मा असणार आहे. ते पण लिहिलं आपण. सो इक्वेशन वन मध्ये आपण काय लिहिलं होतं बघा, कोन A D C is equals to एक छेद दोन माप कंस कोणाच्या? ए बी सी च्या निम्मा आहे, असं आपण लिहिलं होतं समीकरण नंबर एक मध्ये. आणि समीकरण नंबर दोन मध्ये आपण काय लिहिलंय की हा जो कोन ए डी सी आहे, हा जो कोन आहे तो एडीसी च्या निम्मा आहे. ठीक आहे, मग समीकरण एक आणि समीकरण दोन यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. काय करायची? बेरीज. मग इथं लिहिलं आपण एडीसी, मग इथं कोण लिहावं लागेल करण, आता इथं कोण लिहावं लागेल?
हा कोन एबीसी हा लिहायचा. ए कोन एबीसी, ए बी आणि सी लिहिला तिथं आपण. ओके, एडीसी आणि एबीसी. तसंच इकडच्या बाजूंची पण बेरीज करायची. माप कंस एबीसी एक छेद दोन, माप कंस कोणता आहे? एबीसी आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, छोटं करूयात. माप कंस कोण आहे? एबीसी आहे. तसंच ही बाजू लिहिली, मग ही बाजू लिहून टाकायची अधिक एक छेद दोन माप कंस एडीसी. समीकरण एक आणि समीकरण दोन ची बेरीज करतोय आपण. एक छेद दोन एक छेद दोन सामायिक आहे, त्यामुळे त्याला काय केलं आपण? कंसाच्या बाहेर काढलं. मग इथं कोण राहिला? माप कंस नाही आताच ए बी सी. ओके, आणि ह्या ठिकाणी आहे माप कंस एडीसी. ठीक आहे, आता कंस एबीसी आणि एडीसी, कंस कंस ए बी सी आणि ए डी सी हे दोन्ही कंस मिळून काय तयार होतंय? पूर्ण वर्तुळ तयार होतंय. आणि पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं? तीनशे साठ. ठीक आहे, आणि मग या ठिकाणी एक छेद दोन गुणिले तीनशे साठ, तीनशे साठ कसं आलं? हा कंस आणि हा कंस. ठीक आहे, खालचा कंस आणि वरचा कंस ह्या दोघांची बेरीज किती असणार आहे? तीनशे साठ असणार आहे. मग तीनशे साठ ला दोन ने भाग दिला, किती आलं उत्तर? एकशे ऐंशी आलं. मग कोन ए डी सी अधिक कोन ए बी सी बरोबर किती अंशाचा आला? एकशे ऐंशी अंशाचा. म्हणजेच काय, ह्या ठिकाणी डी आणि बी आपण सिद्ध केलंय की डी चं माप आणि बी चं माप या दोघांच्या मापांची बेरीज किती आहे? एकशे ऐंशी. तसंच आपण सिद्ध करू शकतो की कोन ए आणि कोन सी ह्या दोघांच्या पण मापांची बेरीज किती आहे? एकशे ऐंशी आहे, असं आपण सिद्ध करू शकतो. ठीक आहे, हे झालं तुमचं कसलं प्रमेय? चक्रीय चौकोनाचे प्रमेय. लिहिता येईल? ह्या धड्यातलं सगळ्यात महत्वाचं प्रमेय. ठीक आहे, आत्ता प्रॅक्टिस करायची लगेच आणि न पाहता अगोदर.